सांगलीत संपन्न झाला निषेध मोर्चा. या मोर्चामध्ये गोपीचंद पडळकर वरती चांगलाच झाला टीकांचा वर्षात. सांगली जिल्हा येथील झालेल्या निषेध मोर्चामध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरतीही सर्वांनीच हल्लाबोल केला. त्याचे कारण ही तसेच आहे, कारण भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी एकदम खालच्या पातळीवर जाऊन टीका करत माजी मंत्री जयंत पाटील यांना म्हणाला, तू भिकाऱ्याची अवलाद आहेस, तू राजाराम पाटील यांची अवलाद मला वाटत नाहीस, अशी टीका केली होती. त्यांनी केलेल्या टीकेची परतफेड म्हणून सांगली येथील झालेल्या मेळाव्यामध्ये सर्व परीने आमदार पडळकरांबरोबरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीकेचा वर्षाव करण्यात आला. बघा नेमकं कुठल्या पातळीवर जाऊन पडळकरांवरती करण्यात आल्या टीका. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
दिवसापासूनच्या प्रतिक्रिया आहेत. कुणी म्हणतं फडणवीस साहेब तुम्ही सुसंस्कृत नेते आहेत, तुम्हाला हे मान्य आहे का? कुणी म्हणतं हे तुम्हाला पटतंय का? अरे मालकाला पटल्याशिवाय नोकर बोलतो का? बघा मालक कसा सपोर्टिव्ह आहे हे एका मिनिटात तुम्हाला मी दाखवतो. मी वकील माणूस आहे, आपल्याला पुराव्याशिवाय बोलता येत नाही जास्त. आवड साहेब, मालकाची प्रोत्साहन कसं असतं बघा. भाजपची एक आमदार बाई आहे, आमदार ताई आहेत. महिलांच्या मेळाव्यामध्ये महिलांनाच त्या कशा घोडे लावतात हे त्या व्हिडिओत ते सांगतात. बघा,
चालताना जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच.
डबल ऐकू घालू का लक्षात आलंय काय काय डबल? परत एकदा ऐका, आपले मेमऱ्या फार. देवा भाऊ बघा, मी तुमच्या संस्कारात वाढले. आवड साहेब, देवा भाऊ बघा, मी तुमच्या संस्काराचं बाळ कुडू पिलंय, मी आता कसं बोलतोय बघा. मग देवा भाऊ <laughs> अरे अरे ती बोलती काय, तुम्ही करता काय? मला ग्रामीण भागातल्या या भागातल्या जनतेला विचारायचंय, इंग्रजीतलं आई हे मराठीत काय होतो तुम्ही सांगा. आई होत मातोश्री, जिनं जन्म दिला. पडळकरांनी केला असेल तर त्यांच्या आईनं सुद्धा त्यांचा पहिल्यांदा कान धरून सांगितलं असेल, अरे मी तुला दूध पाजताना दुधासोबत अहिल्यादेवींचे विचार पाजले होते, हे शनिवार वाड्याचे विचार कुठून शिकलास हे पहिलं सांग.
अरे हे पेशव्याचे विचार आहेत. हे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकरांचे विचार नाहीत. ज्या अहिल्यादेवी होळकरांनी एक आदर्श राज्यकारभार केला त्या अहिल्यादेवी होळकरांचे हे विचार नाहीत. देवेंद्र पंतांनी माफी नाही मागितली. देवेंद्र पंतांनी सांगितलं फोन करून की आता ह्या नेत्याला शिव्या द्यायच्या बाजूला थांब, दुसरं काम तुला सांगतो, आता थांब. अरे मग सूचनेवरून सांगितलं, सूचनेवरून सांगितलं की मी आता सांगतोय की हे जे झालं ते झालं, आता इथून पुढे मी बोलणार नाही. सूचना म्हणजे मला हे विचारायचंय की देवेंद्र पंत फडणवीसांच्या सूचनेवरूनच अखेरचा आरक्षणाचा लढा तुम्ही थांबवला होता का, याचं उत्तर महाराष्ट्राच्या धनगरांना तुम्ही दिलं पाहिजे. धनगर समाजाचा अखेरचा लढा हा कुणाच्या सांगण्यावरून थांबला होता याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अहिल्यादेवींचा रेफरन्स सांगत होतो. मी मगाशी म्हणलं हे धनगर समाजाचे संस्कार नाहीत, हे धनगर समाजाचे विचार नाहीत. मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर गादीवर मालेराव होळकर आले आणि मालेराव होळकर एका कामवीसदाराला पत्र लिहितात आणि पत्र लिहून सांगतात की राजगादीवर जरी मी असलो अंतिम आदेश.
गोपीचंद पडळकर आज असं बोललेत. मी म्हणलं काय बोलले ते? मी फार त्यांना अलीकडे महत्व देत नाही, त्यांना महत्व देणे इतपत ते मोठे नाहीत म्हणले. गली में कुत्ता भोंकता है, इसके लिए हर कोई इंसान को जवाब देने की जरूरत नहीं होती है. म्हणून मी त्यांना म्हणलं बोलले तरी काय? अहो म्हणे तुम्ही बघा ते काय बोलले. मी बघितलं आणि इथं बसलेल्या महिलांना सांगते, मला असं वाटलं ती शिवी जयंत राजाराम पाटील साहेब यांना नसून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम महिला भगिनींना होती. कारण इथं उपस्थित पुरुष सगळे भाषणं करतील, आज इथं सगळी संख्या जास्त आहे. मी येतानाच म्हणलं की आज मी काय बोलू, काय बोललं पाहिजे. नेहमी निवडणुकाच्या स्टेजवरती बोलते. अरे तुम्हाला मोठं होण्यासाठी प्रत्येक वेळेस आई बहीणच का टार्गेट करावी लागते? गोपीचंद पडळकरांना मला विचारायचंय, देवेंद्रजींना मला विचारायचंय, महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही? ह्या महिला मुली आव्हाड साहेब बोलायला तयार होत नाहीत अलीकडे. शिंदे साहेब कोणीही सोशल मीडियावर व्यक्त होत नाही. मागे देसाई ताई आहेत, होतात का सांगा? तुम्ही सुद्धा मला म्हणता सक्षणा जपून तुला फार ट्रोल करतात, पण मी त्यांना सांगते ट्रोल करणाऱ्यांना घाबरणारी मी नाही. जसा धनगर समाजाचं वैयक्तिक मत आहे, लय मजबूत आहे माझ्या भीमाचा किल्ला. त्या भीमाने संविधान मला हातात दिलंय, त्या संविधानाची ताकद, छत्रपतींच्या हिरकणीची ताकद, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा आत्ताच अविनाशने उल्लेख केला. त्या अहिल्यादेवींनी फक्त माहेश्वर, इंदोर आणि तुमच्या चौंडीमध्ये काम केलेलं नाही. मला अभिमान आहे, असेतू हिमाचल, जम्मू पासून ते काश्मीर पर्यंत, आसाम पासून ते महाराष्ट्रापर्यंत अहिल्यादेवींचं काम आहे. हे शिकवलं अहिल्यादेवींनी. आम्ही चांग भलं रे चांग भलं म्हणतो.
रोहित दादा, चांगभलं म्हणजे आधी तुमचं चांगभलं उद्या, मग माझं चांगभलं उद्या. अशा समाजातले आम्ही लोक आहेत. ही भाषा सहन कशी करायची? लोक बाईट घेत असताना मला वाईट वाटायचं, ही काय भाषा आहे? लोकांनी घोषणा दिल्या, अमर रहे अमर रहे राजाराम बापू अमर रहे. मला सूचना करायच्या तरुणांना, अरे अमर रहे अमर रहे, बापू तर अमर आहेतच, परंतु स्वर्गीय कुसुमताई राजाराम बापू पाटील अमर रहे ही घोषणा द्या तुम्ही.